नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज 1 मे 2025 रोजचे आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील तूर बाजारभाव आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती चंद्रपूर या ठिकाणी अवकाळीले 45 क्विंटल, कमीचा दर 5800 रुपये क्विंटल आणि जास्तीत दर 6720 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 6500 रुपये क्विंटल जात आहे लोकल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती भोकर या ठिकाणी अवकाळलेली 3 क्विंटल, कमीचा दर आणि जास्तीचा दर 6441 रुपये क्विंटल जात आहे लोकल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती मानोरा या ठिकाणी अवकाळलेले 47 क्विंटल, कमीचा दर आहे 6711 रुपये क्विंटल, जास्तीचा दर आहे 6859 रुपये क्विंटल जात आहे लोकल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती परभणी या ठिकाणी.